नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जी के राज फोर्टी या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, रोज सकाळी बिर्याणी खाल्ल्याने कोणता आजार पूर्ण बरा होतो? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी मूळव्याध, डी लिव्हर कॅन्सर. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी लिव्हर कॅन्सर. प्रश्न पुढचा आहे, एका आठवड्यात किती वेळेस संभोग करणे आवश्यक असते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कमीत कमी दोन वेळेस. प्रश्न पुढचा आहे, कोणती डाळ खाल्ल्याने वजन कमी होते? ए मूग डाळ, बी उडीद डाळ, सी तूर डाळ, डी मसूर डाळ. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए मूग डाळ. प्रश्न आहे, काय आणि कसं केल्यास महिलांचं पाणी पडते? प्रश्नाचे उत्तर आहे स्पीडमध्ये केल्यास.